Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari नेसायला आणि खरेदी करायला प्रत्येकीलाच आवडते, कारण sari ही प्रत्येकीवरच खूप छान दिसते. कित्येक महिलांना तर डेली साड्या नेसायला आवडते. Georgette, chiffon, crepe, cotton, linen अशा साड्या आपण डेली बेसिस नेसण्यासाठी नेहमीच निवडतो, कारण अशा साड्या डेली वेअरसाठी बेस्ट आणि कम्फर्टेबल असतात. डेली वेअर साड्यांमध्ये देखील तुम्ही सुंदर आणि आकर्षक पॅटर्न निवडले तर डेली तुम्ही सुंदर आणि ट्रेंडी मॉडर्न दिसू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे दोन नवीन साडीचे पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल टिश्यू कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण sari जरी विविंग पॅटर्नमध्ये असून डिजिटल फ्लोरल प्रिंट संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीच्या आउटिंगवर सेक्विन बीड्स वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असून संपूर्ण साडीवरील चेक्स जरी वर्क खूपच सुंदर दिसते. साडीच्या कटवर्क आउटलाईनवर सेक्विन बीड्स वर्क देखील पाहायला मिळते. मेटॅलिक कलर्समध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साड्यांमध्ये वावरायलाही सोपी जाते आणि दिसायलाही या साड्या अधिक क्लासी दिसतात. कॅज्युअल आउटिंगसाठी, पार्टीसाठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी जर तुम्हाला सिम्पल, सोबर, सोफिस्टिकेटेड आणि तेवढीच हाय क्लास लुक देणारी sari हवी असेल तर या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रियांसाठी ही sari बेस्ट आहे. या साडीची किंमत अकराशे नव्वद रुपये आहे. जर तुम्हाला ही sari ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या डिझायनर टसर कॉटन साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीमध्ये तीन कलरचे कॉम्बिनेशन पाहायला मिळते. या साड्या डिजिटल प्रिंटमध्ये असून साडीच्या काठावर मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच सुंदर आणि नेहमीपेक्षा वेगळा लुक देतात. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीची किंमत चौदाशे ते पंधराशेच्या दरम्यान आहे. या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज ही सुंदर लायनिंग पॅटर्नचा आहे. कोणत्याही ऑकेजनसाठी या साड्या बेस्ट आहेत. मल्टी कलरमध्ये या साड्या असल्याने अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला sari ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.